आजचे मराठी शब्दकोडे सोडवा. मराठी शब्दकोडे शब्दसंपत्ती वाढवा. आडवे या ठिकाणी आडवे आणि उभे शब्द देणार आहे, तर शब्दकोडे ओळखायचा आहे. आडवा तीन अक्षरी शब्द आहे, सॉरी आडवा पाच अक्षरी शब्द आहे आणि उभा चार अक्षरी शब्द आहे, ते ओळखायचं आहे. आडवा पाच अक्षरी, सुरुवात पापासून होते, पा या अक्षरापासून. पाच अक्षरी शब्द आडवे शब्द आहेत, शब्द कोडे ओळखा. तर सूर्याच्या पलीकडे, सूर्याच्या पलीकडे जाऊन म्हणजेच सूर्याच्या पलीकडे, तर पाच अक्षरी शब्द ओळखायचा आहे. आणि आडवा उभे शब्द कोडे त्याच्यामध्ये आहे पापासून सुरुवात होणारे पायातील वाहन, पायातील वाहन म्हणजेच या शब्दकोड्याचं उत्तर कमेंटमध्ये सांगा. पायातील वाहन आणि आडवं आहे सूर्याच्या पलीकडे जाऊन, पाच अक्षरी शब्दकोडे. आणि उभे आहे तर याच्यामध्ये उभे आहे पायातील वाहन, याच्यामध्ये आडवा आहे सूर्याच्या पलीकडे जाऊन म्हणजेच पारदर्शक, पारदर्शक शब्द आहे. आणि पायातील वाहन आपल्याला माहीतच आहे, त्याला त्याला आपण पादत्राणे असे पण म्हणतो, पादत्राणे.